नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आजचा हा आपला दुसरा व्हिडिओ असणार आहे. या अगोदर आज आपण सकाळी अ, पोलीस भरतीमध्ये जेवढे काही चालू घडामोडीचे प्रश्न हे विचारण्यात आले होते तर ते सर्व प्रश्न आपण फास्ट पद्धतीने म्हणजेच रिव्हिजन पद्धतीने घेतले होते. आता आपण पाहणार आहोत अकरा ते पंधरा ऑगस्ट या दरम्यानचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न. तर याचा पाठ असणार आहे एकशे चौवेचाळीसावा प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, पोलीस भरतीशी रिलेटेड आहेत. असे प्रश्न बघा पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आले आहेत आणि सर्व प्रश्न लेटेस्ट आहेत, म्हणजे अकरा ते पंधरा दरम्यान. पोलीस भरतीमध्ये तुम्ही पाहिलं असाल तर बघा भरपूर प्रश्न हे जुलै महिन्यातील जे काही लेटेस्ट होते तर बघा तसेच प्रश्न विचारण्यात आले होते आणि आता आपण त्याच पद्धतीचे प्रश्न हे घेऊन आलो आहोत. अकरा ते पंधरा ऑगस्ट दरम्यानचे असणार आहेत. प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पाहायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचा आहे आणि व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहायचा आणि मित्रांसोबत शेअर देखील करायचा आहे. पहिला प्रश्न आहे बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, इथे भन-, भरपूर जण कन्फ्यूज होणार आहेत बघा. तर गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार चोवीस कोणास जाहीर झाला? आता योग्य उत्तर आहे पर्याय अ, अनुराधा पौडवाल. तर गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार चोवीस हा अनुराधा पौडवाल. आता अनुराधा पौडवाल ह्या कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत तर त्या आहेत बघा संगीत गायक आहेत बघा त्या अनुराधा पौडवाल आणि ह्या यांना गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार चोवीस हा प्रदान क-, सॉरी जाहीर झाला आहे. आता दोन हजार तेवीसचा जाहीर झाला होता बघा सुरेश वाडकर यांना दोन हजार तेवीसचा. अमिताभ बच्चनला कोणता पुरस्कार हा प्रदान करण्यात आला आहे तर लता मंगेशकर पुरस्कार यांना कितवा प-, प्रदान करण्यात आला आहे तर तो चौथा होता, चौथा चौथा नाही सॉरी तिसरा होता, तिसरा. दोन हजार बावीसला याची सुरुवात झाली होती तर दोन हजार बावीसला प्रदान करण्यात आला होता नरेंद्र मोदी यांना, दोन हजार तेवीसला प्रदान करण्यात आला आशा भोसले यांना आणि दोन हजार चोवीसचा प्रदान करण्यात आला अमिताभ बच्चन. दोन्ही पुरस्कार वेगवेगळे आहेत, नीट लक्षात ठेवायचं आहे, कन्फ्यूज व्हायचं नाही. गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार चोवीस हा अनुराधा पौडवाल यांना जाहीर झाला आहे. लता मंगेशकर पुरस्कार हा अमिताभ बच्चन यांना प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा दुसरा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये सर्वाधिक सुवर्ण पदक कोणत्या देशाने पटकावलेले आहेत? मित्रांनो प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, यावर पॅरिस ऑलिम्पिक हा मुंबईसाठी अतिशय I am P topic आहे.
मित्रांनो, आपण काल पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाचे सर्व प्रश्न कव्हर केलेले आहेत. जर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा संशय वगैरे असेल तर तो आपला व्हिडिओ पाहावा. त्यामध्ये आपण सर्व I am P topic हे कव्हर केलेले आहेत. जवळपास तीस मिनिटाचा व्हिडिओ आहे, त्यामध्ये कोणी किती पदक जिंकले, तसेच महत्त्वाचे जे काही खेळाडू आहेत पूर्ण जगातील, त्यावर देखील महत्त्वाचे प्रश्न विचारलेले आहेत आणि ते सर्व प्रश्न आपण त्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. जर तुम्हाला गरज असेल तर तो नक्की व्हिडिओ पाहावा. आता प्रश्न घेऊया. इथे पण आपण छोटेसे शॉर्टकटमध्ये आपण पूर्ण त्या व्हिडिओचा सारांश पाहणार आहोत, तेवढी काळजी करू नका. तर दुसरा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये सर्वाधिक सुवर्ण पदक कोणत्या देशाने पटकावलेले आहेत? याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय क, अमेरिका. तर यामध्ये सर्वाधिक सुवर्ण पदक पटकावले आहेत अमेरिकेने. आता ते किती पटकावलेले आहेत तर बघा चाळीस. त्याचबरोबर चीन या देशाने देखील पटकावलेले बघा चाळीसच पटकावलेले आहेत, चाळीस. अमेरिकेने पटकावले चाळीस सुवर्ण पदक, चीन या देशाने पटकावलेले आहेत चाळीस हे सुवर्ण पदक. आता सर्वाधिक पदक कोणत्या देशाने पटकावले? हे झालं सुवर्ण पदकाचं. तर सर्वाधिक पदक पटकावलेले आहेत त्याचं उत्तर देखील असणार आहे अमेरिका. अमेरिका या देशाने टोटल किती सुवर्ण पद सॉरी किती एकूण किती पदक पटकावले तर एकशे सव्वीस एकशे सव्वीस पदके ही अमेरिका या देशाने पटकावलेले आहेत. यामध्ये चाळीस सुवर्ण पदक, चौवेचाळीस रौप्य पदक आणि बेचाळीस कांस्य पदक असे एकूण एकशे सव्वीस पदक हे अमेरिका या देशाने पटकावले आहेत. पुन्हा एकदा सांगतो, चाळीस सुवर्ण, चौवेचाळीस रौप्य आणि बेचाळीस कांस्य, एकूण सव एकशे सव्वीस. त्यानंतर दुसरा क्रमांक लागतो चीन या देशाचा. सर्वाधिक जो काही पदक तालिका आहे त्यानुसार आपण पाहत आहोत तर दुसरा क्रमांक आहे चीनचा. त्यानंतर तिसरा क्रमांक आहे जपान या देशाचा पदक तालिकेनुसार आणि चौथा क्रमांक आहे ऑस्ट्रेलियाचा. पहिल्या क्रमांकावर अमेरिका, दुसरा आहे चीन, तिसरा आहे जपान, चौथा आहे ऑस्ट्रेलिया. या पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारतासाठी पहिले पदक कोणी जिंकले तर त्याचं उत्तर असणार आहे मनु भाकर यांनी जिंकले. आता ते कोणते पदक जिंकले होते तर हॉकी, हा सॉरी हॉकी नाही, चुकून आलं तोंडामध्ये, तर मनु भाकर यांनी कांस्य पदक जिंकले होते. कांस्य पदक कोणत्या खेळाशी संबंधित आहेत तर नेमबाजी या खेळाशी संबंधित आहेत. आणि यांचीच बघा पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसच्या समारोप सोहळ्यात ध्वजवाहक म्हणून नियुक्ती करण्यात आली, महिलांसाठी ध्वजवाहक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे.
यामध्ये भारताने एकूण किती पदके जिंकलेले आहेत पॅरिस ऑलिम्पिकमध्ये? तर भारताने जिंकलेले आहेत सहा पदके, त्यामध्ये पाच कांस्य पदक आणि एक रौप्य पदक हे जिंकलेले आहे. भारताला एकही सुवर्ण पदक पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये जिंकता आलेले नाही. प्रश्न विचारला जाऊ शकतो, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारताने एकूण किती सुवर्ण पदक जिंकले? तर उत्तर असणार आहे एकही नाही. यामध्ये आपल्या भारताने पाच कांस्य पदक आणि एक सुवर्ण पदक जिंकलेले आहे आणि अशी सहा पदकांची कमाई करत भारत पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कितव्या स्थानावर आहे? तर एकाहत्तराव्या स्थानावर आहे, एकाहत्तराव्या. पाकिस्तान आहे बासष्टाव्या. पाकिस्तानने फक्त एकच पदक जिंकलेलं आहे, तेही कोणते? तर सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. बघा, सुवर्ण पदक पाकिस्तानच्या अर्शद नदीमने जिंकलेलं आहे, तेही भालाफेक या खेळामध्ये. इत्यादी महत्त्वाची माहिती आपण या एका प्रश्नावर घेतलेली आहे. तरी दोन तीन राहिलेले जरा तेही देखील आपण पाहूया. तर पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारताने कोणत्या खेळात पदके पटकावलेले आहेत? तर त्यांनी चार खेळात पटकावले आहेत बघा पदके. ते चार खेळ कुठले? तर नेमबाजी, हॉकी, भालाफेक आणि कुस्ती या चार खेळांमध्ये भारताने पदकेही पटकावलेली आहेत. जे सहा पदके पटकावलेले बघा, तर त्यामध्ये पाच कोणकोणते खेळाडू आहेत ज्यांनी हे सहा पदके पटकावलेले आहेत? तर यामध्ये मनु भाकर यांनी दोन पदके पटवले, दोन पदके, पदके पटकावलेले आहेत बघा मनु भाकर यांनी. त्यानंतर तिसरे पदक पटकावलेले आहे अमन सेहरावत, चौथे आहे नीरज चोप्रा, पाचवे आहे भारतीय हॉकी संघ आणि सहावे आहे स्वप्नील कुसाळे. एकूण पाच खेळाडूंनी पटकावलेले आहेत सहा पदक, त्यामध्ये दोन मनु भाकर यांचे आहेत, दोन मनु भाकर यांचे. पुढचा प्रश्न पाहूया. पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला भारत आपला कितवा स्वातंत्र्य दिवस साजरा करत आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड अठ्ठ्याहत्तरावा. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला भारत आपला अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस साजरा करत आहे. दोन हजार चोवीसला भारताने प्रजासत्ताक दिन हा कितवा साजरा केला? तर पंच्याहत्तरावा पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन हा भारताने साजरा केला दोन हजार चोवीसला. आता अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाची थीम काय आहे? स्वातंत्र्य दिनाची थीम, तर थीम आहे विकसित भारत ॲपरसँड दोन हजार सत्तेचाळीस. विकसित भारत ॲपरसँड दोन हजार सत्तेचाळीस अशी ही अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाची थीम आहे. आता ध्वजारोहण ध्वजारोहण कोणी केलेले आहे लाल किल्ल्यावर? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लाल किल्ल्यावर ध्वजारोहण के करण्यात आलेले आहे. आता आपण न लाल किल्ल्यावर ध्वजारोहण कोण करत असते? तर पंतप्रधान हे करत असतात.
राज्यामध्ये कोणी केले तर मुख्यमंत्र्यांनी केले. मुख्यमंत्री सध्या कोण आहे तर एकनाथ शिंदे यांनी केलेले आहे. आता थोडीशी स्वतंत्र दिनाबद्दल माहिती पाहूया. जर तुम्हाला याचा स्पेशल व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट करून सांगा, तो देखील आपण स्पेशल व्हिडिओ घेऊया. म्हणजे स्वतंत्र दिना स्वतंत्र दिनाचा स्पेशल व्हिडिओ ज्यामध्ये ध्वज वगैरे सर्व माहिती आपण त्यामध्ये देऊया. जर तो तुम्हाला हवा असेल तर मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला तो नक्की देईल. तर ध्वज स्वीकारला केव्हा गेला होता तर बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसला बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसला ध्वज हा स्वीकारण्यात आला होता. भारताचे राष्ट्रगीत कोणी लिहिलेले आहे तर रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेले आहे. आता राष्ट्रगीत कोणते आहे तर जनगणमन. बावन्न सेकंद लागतात बघा गायनासाठी. आता सर्वाधिक सर्वा सर्वाधिक ध्वजारोहण कोणत्या पंतप्रधानांनी केलेले आहे तर त्याचं योग्य उत्तर आहे जवाहरलाल नेहरू. तर जवाहरलाल नेहरू यांनी सतरा वेळा ध्वजारोहण केलेलं आहे बघा, सतरा वेळा. आता नरेंद्र मोदी यांनी किती वेळा केलेलं आहे तर त्यांनी केलेलं आहे अकरा वेळा. दोन हजार चोवीस पकडून, दोन हजार चोवीसला पकडून अकरा वेळा नरेंद्र मोदी यांनी ध्वजारोहण केलेले आहे. सर्वाधिक केलेलं आहे पंडित जवाहरलाल नेहरू यांनी. राष्ट्रीय ध्वजाची डिझाईन कोणी केली होती तर पिंगली व्यंकय्या यांनी केली होती. पुढचा चौथा प्रश्न आहे, केंद्रीय कॅबिनेट सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे किंवा केली आहे तर पर्याय ब K V Somanathan, K V Somanathan यांची नियुक्ती करण्यात आली आहे केंद्रीय कॅबिनेट सचिवपदी. पुढचा पाचवा प्रश्न आहे, I am P प्रश्न आहे बघा, प्रश्न शंभर टक्के विचारला जाणार, महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. एकतीस सदस्यीय जे पी सी समितीचे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब जगदंबिका पाल. जगदंबिका पाल हे बी जे पीचे नेते आहेत बघा, आणि यांचीच एकतीस सदस्यीय जे पी सी समितीचे प्रमुख. आता जे पी सी समितीचा फुल फॉर्म काय आहे तर ते आहे बघा संसदेच्या संयुक्त समिती, संसदेची संयुक्त समिती आहे बघा ती. आणि हीच जे पी सी समिती जिचे प्रमुख म्हणून जगदंबिका पाल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता हा पूर्ण जो काही प्रश्न आहे त्यावर जरा विस्तारमध्ये चर्चा करूया. किरण रिजिजू हे नाव लक्षात ठेवा, किरण रिजिजू का तर आता मी सांगतो. तर किरण रिजिजू यांनी नुकतंच वक्फ बोर्ड दुरुस्ती कायदा विधेयक दोन हजार चोवीस हे लोकसभेत मांडले. कोणी मांडले तर किरण रिजिजू यांनी. प्रश्न नीट समजून घ्या, I am P प्रश्न आहे, यावर कुठलाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर वक्फ बोर्ड दुरुस्ती कायदा विधेयक लोकसभेत कोणी मांडले तर किरण रिजिजू यांनी मांडले. आणि याला या विधेयकातील ज्या काही तरतुदी आहेत बघा नवीन विधेयकातील, तर त्या तरतुदींना लोकसभेत विरोधकांनी विरोध केला. हा जो काही वक्फ बोर्ड कायदा आहे विरोध तर त्याला म्हणजेच जो काही नवीन वक्फ बोर्ड दुरुस्ती कायदा आहे तर त्याला विरोधकांनी विरोध केला. यानंतर केंद्राने हे विधेयक संसदेच्या संयुक्त समितीकडे पाठवले. संसदेच्या संयुक्त समितीकडे म्हणजेच जे पी सी. तर संसदेच्या संयुक्त समितीकडे चौकशीसाठी पाठवले आणि या संसदेच्या संयुक्त समितीमध्ये एकूण किती सदस्य आहेत तर बघा एकतीस सदस्य आहेत. त्यामध्ये एकवीस हे लोकसभेचे सदस्य आहेत आणि दहा हे राज्यसभेचे सदस्य आहेत आणि यांचा प्रमुख म्हणून जगदंबिका पाल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. लोकसभा सॉरी यांची ज्या जे पी सी समितीचे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे तर जगदंबिका पाल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता जो काही वक्फ बोर्ड दुरुस्ती कायदा आहे तर तो किरण रिजिजू यांनी सादर केलेला आहे लोकसभेत. हा जो काही वक्फ बोर्ड कायदा आहे आपण दोन चार दिवसापूर्वी समजून घेतलेला आहे पूर्ण, आता त्यामध्ये डिटेल मी माहिती देणार नाही. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न आहे, बँकिंग कायदे सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस कोणी लोकसभेत सादर केले? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क निर्मला सीतारामन. ह्या भारताच्या अर्थमंत्री आहेत बघा निर्मला सीतारामन, आणि यांनी बँकिंग कायदे सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस हे लोकसभेत सादर केलेले आहे. सातवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विद्यापीठ देशात सर्वोत्कृष्ट विद्यापीठ ठरलेले आहे? तर पर्याय क I S I Bengaluru. तर I S I Bengaluru हे देशातील सर्वोत्कृष्ट विद्यापीठ ठरलेलं आहे. आता I S आयचा फुल फॉर्म पाहूया. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स असा याचा फुल फॉर्म आहे. कोणत्या ठिकाणी आहे तर बंगळुरू या ठिकाणी आहे आणि हे देशातील सर्वोत्कृष्ट विद्यापीठ ठरलेले आहे. दुसऱ्या क्रमांकावर आहे जवाहरलाल नेहरू विद्यापीठ, कोणत्या ठिकाणी आहे तर नवी दिल्ली या ठिकाणी आहे. आता जी काही लिस्ट आहे बघा तर त्या लिस्टमध्ये टॉप टेनमध्ये किती महाराष्ट्रीयन विद्यालयाचा स-, विद्यापीठांचा समावेश आहे तर एकही नाही. एक सुद्धा विद्यापीठाचा समावेश या टॉप टेन लिस्टमध्ये नाही. महाराष्ट्रातीलचा, महाराष्ट्राचा आपण विचार करतोय तर अतिशय वाईट बा-, बाब आहे ही, ज्यामध्ये, अ, ज्या काही टॉप, अ, विद्यापीठात बघा भारतातील सर्वोत्कृष्ट तर त्यामध्ये एकही महाराष्ट्रीयन विद्यापीठांचा टॉप दहामध्ये समावेश नाही. आता सध्या केंद्रीय शिक्षण मंत्री कोण आहेत? केंद्रीय शिक्षण मंत्री तर धर्मेंद्र प्रधान. धर्मेंद्र प्रधान हे केंद्रीय शिक्षण मंत्री आहेत. महाराष्ट्राचे शालेय शिक्षण मंत्री कोण आहेत तर दीपक केसरकर. पुढचा आठवा प्रश्न आहे, तिमोर लेस्ते देशाचा, तिमोर लेस्ते या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान Grand Collar of Order, Grand Collar of Order ने कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे? प्रश्न I am P आहे हा देखील. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना बघा तीन महत्त्वाच्या पदव्या किंवा महत्त्वाच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. ते तिन्ही आपण इथे कव्हर करून टाकू रिव्हिजनमधून. तर पर्याय ड द्रौपदी मुर्मू योग्य उत्तर आहे. तर द्रौपदी मुर्मू यांना तिमोर लेस्ते देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान ग्रेड कॉलर ऑफ ऑर्डर या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. हा झाला पहिला. त्यानंतर मॉरिशस देशाचा जो काही स्वतंत्र दिवस होता तर त्यावेळी मॉरिशस देशाचे सॉरी मॉरिशस देशामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून द्रौपदी मुर्मू यांना आमंत्रित करण्यात आलेले होते आणि त्यावेळी मॉरिशस देशाच्या विद्यापीठाने द्रौपदी मुर्मू यांना डॉक्टर ऑफ सिव्हिल लॉ या पदवीने सन्मानित करण्यात आले होते. ती आहे दुसरी पदवी. त्यानंतर तिसरा दोन चार दिवसाखालीच बघा फिजी या देशाचा सर्वोच्च पुरस्कार Companion Order of the Fiji, Companion Order of Fiji या देशात हा फिजी देशाचा सर्वोच्च पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला तर द्रौपदी मुर्मू यांना. आता वरीलपैकी तीन दिलेले असतील आणि एक चुकीचा पुरस्कार दिला असेल तर प्रश्न विचारला जाईल खालीलपैकी कोणता पुरस्कार हा द्रौपदी मुर्मू यांना मिळालेला नाही असा प्रश्न विचारला जाईल. तर त्यामध्ये नीट लक्षात ठेवायचे आपण तिन्ही पदव्या आणि पुरस्कार इथे पाहिलेले आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू ह्या भारताच्या कितव्या राष्ट्रपती आहेत तर पंधराव्या आहेत, ते देखील आपण लक्षात ठेवायचे आहे. पहिल्या महिला आदिवासी राष्ट्रपती देखील आहेत. पुढचा नवा प्रश्न आहे, ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार दोन हजार चोवीस कोणास जाहीर झाला? प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. पर्याय क संजय महाराज पाचपोर. तर संजय महाराज पाचपोर यांना ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. आता दोन हजार तेवीसचा कोणास प्रदान करण्यात आला होता तर नारायण महाराज जाधव यांना प्रदान करण्यात आला होता दोन हजार तेवीसचा. पुढचा प्रश्न आहे दहावा, पहिली ग्लोबल महिला कबड्डी लीग स्पर्धा कोठे आयोजित केली जाणार आहे? पर्याय ड हरियाणा. नायब सिंह सैनी हे हरियाणा राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि या या राज्यामध्ये पहिली ग्लोबल महिला कबड्डी लीग स्पर्धा ही आयोजित केली जाणार आहे. पुढचा अकरावा प्रश्न आहे, दोन हजार अठ्ठावीसच्या ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? तर पर्याय ब अमेरिका. तर अमेरिका या देशामध्ये दोन हजार अठ्ठावीसच्या ऑलिम्पिक स्पर्धा ह्या आयोजित केल्या जाणार आहेत. ऑलिम्पिक स्पर्धा दर चार वर्षांनी बघा आयोजित केल्या जातात. यावर्षीच्या पार पडल्या पॅरिस फ्रान्स या ठिकाणी आणि आता दोन हजार अठ्ठावीसला पार पडणार आहेत अमेरिका या देशामध्ये, लॉस एंजल्स या ठिकाणी.
पुढचा बारावा प्रश्न आहे, गुजरात साहित्य अकादमीचा कवी नर्मद पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर पर्याय ब बाबा भांड यांना झालेला आहे नर्मद पुरस्कार गुजरात साहित्य अकादमीचा. पुढचा आहे, भारताचे बॉलिंग म्हणजेच गोलंदाजीचे नवीन कोच किंवा प्रशिक्षक कोण बनलेले आहेत? तर पर्याय ब मॉर्नी मॉर्केल. तर मॉर्नी मॉर्केल हे भारताचे बॉलिंग किंवा गोलंदाजीचे नवीन प्रशिक्षक किंवा कोच बनलेले आहेत. आता मॉर्नी मॉर्केल हे कोणत्या देशाचे माजी खेळाडू आहेत? तर साऊथ आफ्रिका किंवा दक्षिण आफ्रिका या देशाचे ते माजी खेळाडू आहेत. पुढचा चौदावा प्रश्न आहे, रंगभूमी जीवनगौरव पुरस्कार दोन हजार चोवीस कोणास जाहीर झाला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क नटवर्य प्रभाकर पणशीकर. नटवर्य प्रभाकर पणशीकर यांना रंगभूमी जीवनगौरव पुरस्कार दोन हजार चोवीस हा जाहीर झाला आहे. पंधरावा प्रश्न आहे, रेफत अहमद यांची कोणत्या देशाच्या सरन्यायाधीशपदी निवड झाली आहे? तर पर्याय क बांगलादेश. तर बांगलादेश या देशाच्या सरन्यायाधीशपदी रेफत अहमद यांची नियुक्ती झाली आहे किंवा निवड झालेली आहे. नुकतंच आरक्षणाचा जो काही मुद्दा तापला होता बांगलादेश या देशामध्ये, तर त्या कारणासाठी बांगलादेशच्या अगोदरच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी राजीनामा दिला होता आणि त्या सर्वात प्रथम आपल्या भारताला शरण आल्या होत्या. म्हणजेच भारतामध्ये त्यांनी वास्तव्य केले होते दोन चार दिवसासाठी. प्रश्न विचारला जाऊ शकतो, राजीनामा दिल्यानंतर सर्वात अगोदर शेख हसीना या कोणत्या देशात आल्या होत्या? तर त्या आल्या होत्या आपल्या भारतामध्ये. भारतामध्ये अगोदर आल्या होत्या. कोणत्या कारणाने त्यांनी राजीनामा दिला? तर जो काही आरक्षणाचा वाद आहे बांगलादेशमध्ये, तर त्यासाठी त्यांनी राजीनामा दिला होता. त्या कितव्यांदा पंतप्रधान बनल्या होत्या पा बांगलादेशच्या? तर त्या बनल्या होत्या बांगलादेशच्या पाचव्या पाचव्यांदा पंतप्रधान, पाचव्यांदा. आता जे काही बांगलादेशमध्ये सरकार आहे तर त्या ते कोणा म्हणजेच त्याचे कामकाज कोण पाहत आहेत? तर मोहम्मद युनुस, नोबेल पुरस्कार विजेते मोहम्मद युनुस हे सध्याचे बांगलादेशच्या पंतप्रधानपदाचा कारभार सांभाळत आहेत. राजधानी आहे बघा ढाका बांगलादेशची. पुढचा सोळा प्रश्न आहे, सत्याहत्तराव्या लोकार्नो चित्रपट महोत्सवात पार्दो अला कॅरिरा पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर पर्याय क शाहरुख खान यांना सत्याहत्तराव्या लोकार्नो चित्रपट महोत्सवात पार्दो अला कॅरिरा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. पुढचा सतरावा प्रश्न आहे, केंद्र सरकारने ईडीच्या संचालकपदी कोणाची नियुक्ती केली आहे? तर पर्याय अ राहुल नवीन यांची नियुक्ती केली आहे केंद्र सरकारने ईडीच्या संचालकपदी. पुढचा प्रश्न आहे, केंद्रीय गृह सचिवपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर पर्याय ड गोविंद मोहन यांची नियुक्ती झालेली आहे केंद्रीय गृह सचिवपदी.
पुढचा एकोणवीसावा प्रश्न आहे, कोणत्या देशाचे पंतप्रधान श्रेथा थाविसिन श्रेथा थाविसिन यांना सर्वोच्च न्यायालयाने पदावरून हटवले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड थायलंड. तर थायलंड या देशाचे पंतप्रधान श्रेथा थाविसन यांना न्यायालयाने पदावरून हटवले आहे. आता असे का करण्यात आले आहे तर ते देखील आपण पाहूया. तर त्यांनी श्रेथा थाविसिन यांनी संविधानाचा अपमान केला होता, संविधानाचा अपमान केला होता. आता ते का, तर बघा, त्यांनी एका गुन्हेगाराला मंत्रिमंडळात सदस्य म्हणून नियुक्त केल्याप्रकरणी, का तर गुन्हेगाराला मंत्रिमंडळात सदस्य म्हणून नियुक्त केल्याप्रकरणी थायलंड या देशाचे जे काही पंतप्रधान होते बघा श्रेथा थाविसिन, तर यांना पंतप्रधान पदावरून हटवण्यात आलेले आहे. पुढचा आहे प्रश्न विसावा, कोणाच्या हस्ते जिओ पारसी योजना पोर्टलचा शुभारंभ करण्यात आला? तर योग्य उत्तर आहे पर्याय क किरेन रिजिजू यांच्या हस्ते जिओ पारसी पो योजना पोर्टलचा शुभारंभ करण्यात आला आहे. एकविसावा प्रश्न आहे, पी आर श्रीजेश याची कितवी सॉरी पी आर श्रीजेश यांची किती क्रमांकाची जर्सी ही निवृत्त करण्याचा निर्णय घेतला आहे? कोणी तर हॉकी इंडियाने. हॉकी इंडियाने पी आर श्रीजेश याच्या किती क्रमांकाच्या जर्सी जर्सीला निवृत्त करण्याचा निर्णय घेतला आहे? तर पर्याय अ सोळा सोळा क्रमांकाच्या जर्सी सोळा क्रमांकाची जर्सी ही निवृत्त करण्याचा निर्णय हा हॉकी इंडियाने घेतलेला आहे. आता पी आर श्रीजेश हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे तर ते प्रश्नामध्ये तुम्हाला कळून जाईल. तर हॉकी या खेळाशी संबंधित आहेत. ते कोण होते तर गोलकीपर आहेत बघा, गोलकीपर, आणि यांनी नुकतंच निवृत्ती जाहीर केलेली आहे. आता पी आर श्रीजेश, तर पी आर श्रीजेश हे नाव खूप चर्चेत आहे कारण पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये जो काही समारोप सोहळा पार पडला तर त्यावेळी ते भारताचे ध्वजवाहक होते, भारताचे ध्वजवाहक समारोप वेळी. बावीसावा प्रश्न आहे, दोन हजार तेवीसचा राज कपूर जीवन गौरव पुरस्कार हा कोणाला जाहीर झाला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड आशा पारेख यांना. दोन हजार तेवीसचा राज कपूर जीवन गौरव पुरस्कार हा आशा पारेख यांना जाहीर झालेला आहे. आणि आशा पारेख यांना बावन्नवा दादासाहेब फाळके पुरस्कार देखील प्रदान करण्यात आला होता. पुढचा तेविसावा प्रश्न आहे, कोणत्या देशात जगातील सर्वात जुन्या कॅलेंडरचा शोध लागला आहे? तर पर्याय ड तुर्की या देशामध्ये जगातील सर्वात जुन्या कॅलेंडरचा शोध लागला आहे. पुढचा चोवीसावा प्रश्न आहे, सत्ताविसावी national conference of e governance कोणत्या राज्यात आयोजित केली जाणार आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क आपल्या महाराष्ट्रामध्ये सत्ताविसावी national conference on e governance ही आयोजित केली जाणार आहे. पुढचा पंचवीसावा प्रश्न आहे, स्टेट बँकेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर पर्याय अ सी एस शेट्टी यांची नियुक्ती करण्यात आली स्टेट बँकेच्या अध्यक्षपदी.
पुढचा सव्वीसावा प्रश्न आहे, I O सीने खालीलपैकी कोणास ऑलिम्पिक ऑर्डर देऊन सन्मानित केले आहे? तर I O सीचा म्हणजेच आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक कमिटी या जे काही कमिटी आहे तर याचा सर्वोच्च पुरस्कार ऑलिम्पिक ऑर्डर हा देऊन कोणास सन्मानित करण्यात आले? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ अभिनव बिंद्रा. तर अभिनव बिंद्रा हा भारताचा स्टार खेळाडू आहे. बघा, स्टार खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर नेमबाजी या खेळाशी संबंधित आहे आणि भारताला वैयक्तिक ऑलिम्पिकमध्ये पहिले सुवर्णपदक मिळवून दिले होते. बघा, ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक सुवर्णपदक मिळवून देणारा पहिला खेळाडू कोण आहे? तर अभिनव बिंद्रा. कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर नेमबाजी या खेळाशी संबंधित आहे. दहा, दहा मीटर एअर रायफल. तर या खेळाडूला ऑलिम्पिक ऑर्डर देऊन I O सीने नुकतंच सन्मानित केलेले आहे. आता त्याबद्दल थोडीशी माहिती पाहूया. जन्म होता बघा उत्तराखंड या राज्यामध्ये. खेळ आहे नेमबाजी या खेळाशी संबंधित. दोन हजार साली त्याला अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. दोन हजार साली अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. त्यानंतर दोन हजार एक साली राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. दोन हजार नऊला पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आणि दोन हजार अकराला ऑनररी लेफ्टनंट कर्नल बनले होते. बघा, ऑनररी लेफ्टनंट कर्नल देखील बनले होते. सत्तावीसवा प्रश्न आहे, भारतातील पहिल्या धान्य ए टी एमला कोणते नाव देण्यात आलेले आहे? तर पर्याय ड अन्नपूर्ती. तर भारतातील पहिल्या धान्य ए टी एमला अन्नपूर्ती असे नाव देण्यात आलेले आहे. आता भारतातील पहिले धान्य ए टी एम कोणत्या राज्यात ओपन झालेले आहे किंवा लॉन्च झालेले आहे? तर ओडिसा. ओडिसा या राज्यामध्ये ते लॉन्च झालेले आहे किंवा ओपन झालेले आहे. अठ्ठावीसावा प्रश्न आहे, नगराध्यक्षांचा कालावधी अडीच ऐवजी किती करण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क पाच. तर नगराध्यक्षांचा कालावधी हा अडीच ऐवजी पाच वर्षे करण्याचा निर्णय हा महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे, महाराष्ट्र सरकारने. पुढचा एकोणतीसावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाला मरणोत्तर कीर्तिचक्र पुरस्कार हा जाहीर झाला आहे? तर पर्याय ब कर्नल मनप्रीत सिंग. कर्नल मनप्रीत सिंग यांना मरणोत्तर कीर्तिचक्र पुरस्कार हा जाहीर झाला आहे. पुढचा तिसावा प्रश्न आहे, दोन हजार तेवीसचा चित्रपती व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर योग्य उत्तर आहे पर्याय क Shivaji Satam, C I D fame.
दया कुछ तो गडबड है असा डायलॉग मारणारे शिवाजी साटम यांना बघा दोन हजार तेवीसचा चित्रपती व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार दोन हजार तेवीस हा बघा नुकताच जाहीर झाला आहे. पुढचा एकतीसावा प्रश्न आहे, ओ डी I क्रिकेटच्या फलंदाजी क्रमवारीत कोणता खेळाडू प्रथम क्रमांकावर आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क बाबर आझम. तर बाबर आझम हा ओ डी I क्रिकेटच्या फलंदाजी क्रमवारीत पहिल्या क्रमांकावर आहे. बत्तीसावा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात पादत्राणे आणि चर्मोद्योग समूह विकास प्रकल्पाची उभारणी करण्यात येणार आहे? तर पर्याय ड रायगड. तर रायगड या जिल्ह्यामध्ये पादत्राणे आणि चर्मोद्योग समूह विकास प्रकल्पाची उभारणी करण्यात येणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे बत्तीस चालू घडामोडीचे प्रश्न जे पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त आहेत, जे मेन तर मुंबई यासाठी, तर ते आपण इथं कव्हर केलेले आहेत. जे तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगायचे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.